नमस्कार, मी सारिका आणि छोटीशी आशा या माझ्या चॅनलवर सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. कशा आहात? आशा करते स्वस्थ असाल, मस्त असाल, आनंदी असाल आणि हसत असाल. तर अनेक व्हिडिओ वेगळे वेगळे मी तुमच्याकडे घेऊन येत आहे. माझी व्हिडिओची दिशा वेगळी आहे ना की जे प्रत्येकाचं असतं ते नाही आहे. त्याच्यामुळं अभ्यासपूर्वक व्हिडिओ हे या चॅनलवर असतात, तर जास्तीत जास्त जणांपर्यंत शेअर करत जा. क्रिस्टलवर विश्वास ठेवत जा. क्रिस्टल एक पॉवरफुल आहे. कॅन्डलवर विश्वास ठेवा, यंत्रांवर विश्वास ठेवा, पोटल्यांवर विश्वास ठेवा. जिथं विश्वास आहे तिथं त्याचा गुण आहे, जिथं विश्वास नाही तिथं त्याचा गुण नाही. तर 15 तारखेपर्यंत आपल्या ऑफर चालू आहेत. काही ऑफर मी त्याच्या पुढं वेगळ्या लावणार आहे. तर ज्यांना ज्यांना अजून ऑफरचा फायदा घेतलेला नाही आहे, आपल्याकडं बॉटल ऑफरमध्ये आहे, लक्ष्मीची पाऊल ऑफरमध्ये आहेत, शुक्रमणी ऑफरमध्ये आहे आणि काहीतरी ऑफरमध्ये आहे, तुम्हाला माहिती आहे, सांगा मला. तर हे सगळं आपल्याकडं ऑफरमध्ये चालू आहे, तर त्याचा भरपूर फायदा घ्या. चला, आज त्याच प्रकारची एक रेमेडी मी करून घेऊन आले तुमच्यासाठी की टॉक्सिक रिलेशनशिप म्हणजे काय. तर आपल्याला या माणसाशी बोलायचं नाही आहे. एकेकाळी या माणसाशी आपली खूप मैत्री होती, खूप मैत्री होती, पण त्या माणसानं आता आपल्याला धोका दिलाय किंवा आपल्याला आता त्याचे विचारच डोक्यात आणायचे नाही आहेत. एक पार्टनरशिपमध्ये आपला धंदा होता, तिथं त्यांना धोका दिला, तो निघून गेला, आपल्याला त्याचे डोक्यात विचार आणायचे नाही. अजून कुणी पण अगदी सासू सुना असतील, बाजूला राहायला गेले असतील तरीसुद्धा एकमेकीच्या डोक्यातनं एकमेकीचे विचार जात नसतील, जावा जावा असतील, शेजारी शेजारी असतील, तुम्हाला कोणतीही व्यक्ती त्रास देते त्यांच्यापासनं, त्यांच्या विचारांपासनं तुम्हाला पूर्णपणे बाजूला जाऊन एक सुंदर लाईफ स्वतःची स्वतः जगायची. अनेक लोकांच्या जुन्या आठवणींना तुम्हाला कट करायचंय आणि तुम्हाला नवीन उमेदीनं जगायला सुरुवात करायची. हे फार अवघड आहे की आपल्या डोक्यातनं, आपल्या मनातनं कुणाच्या तरी आठवणी, कुणाचे तरी विचार घालवणं हे फार अवघड आहे. त्यावेळी आपण निगेटिव्ह विचारांकडे वळतो आणि मग ते चक्र चालू झालं की त्यातच गोलगोल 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 राहतो. आपण स्वतःचं वाटोळं करून घेतो आणि दुसरी जी व्यक्ती असती ती दुसऱ्या कुणाबरोबर म्हणा किंवा अजून कुठल्या धंद्यात म्हणा, त्यांची ती सुखी समाधानी असती आणि आपण मात्र त्यांच्यासाठी रडत बसतो. त्यावेळी काय करायचं आहे, आता ह्याच्यात तुम्ही कोणतीही नाती घेऊ शकता, कोणत्याही वाईट कामासाठी उपयोग करायचा नाहीये की विचार करा वाईट कामं काय काय असतात ते. वाईट कामासाठी उपयोग केला, तुमचे इंटेन्शनच आत वाईट असले त्याच्यात, तर त्याचा काही फायदा होणार नाही आहे. पण तुम्ही व्यवस्थितपणे जर चांगल्या कामासाठी ही रेमेडी केली, तुम्हाला त्या व्यक्तीपासून त्रास आहे, नाही तुम्हाला त्याचे विचार करायचे, नाही तुम्हाला त्याचं तोंड बघायचं, तरीही तुम्ही त्याच्याकडे आकर्षित होत आहात, त्या दुःखातनं बाहेर येऊ शकत नाहीये, तिथं ही कॅन्डल तुम्हाला मदत करणार आहे. कॅन्डल कशाची आहे तर ही कात्री कॅन्डल आहे. तर ही कॅन्डल आपल्याला कॉर्ड कटिंग करण्यासाठी उपयोगी पडते. या कॅन्डलचा वापर कसा करायचा? आता पहिली गोष्ट, ही कॅन्डल मिळेल कुठं? कारण खूप सारे खाली याच कमेंट असतात, ही कॅन्डल मिळेल कुठं? तर ही कॅन्डल वरती दिलेल्या नंबरवर माझ्याकडेच आहे. तिथं व्हॉट्सअप फक्त मेसेज नाही तर व्हॉइस मेसेज करा, कृपया कॉल करू नका, तिथं मिळेल. आता माहिती आहे का कॉर्ड कटिंग करायचं आहे, कुणाशी करायचं आहे हे डोक्यात पक्कं घ्या. 3 व्यक्ती एका टाइमला तुम्ही घेऊ शकता, असतात सगळ्यांच्या आयुष्यात मला माहिती आहे. 3 व्यक्ती तुम्ही एका वेळी घेऊ शकता. कॉर्ड कटिंगसाठी एक डिश घ्यायची जी कायमच्या रेमेडीसाठी आपण ठेवलेली असती ती. त्या डिशमध्ये एक थर मिठाचा द्यायचा आणि 4 दिशेला 2 2 2 असे मिरे ठेवायचे. प्लेट गोल मिठाचा एक थर दिला, त्याला असा गोल गोल करून कॅन्डलला जागामध्ये रिकामी करा, बाकी असा गोल करा. जे खाली गोलाच्या 4 दिशा असतात त्या चारी दिशेला 2 2 2 असे मिरे ठेवा. त्या मिऱ्याच्या ठीक शेजारी 1 1 1 अशी लसणाची पाकळी ठेवा, लसूण जो असतो आपला ते ठेवा. एवढं ठेवून झाल्यावर त्याच्यावर आता नंतर हातामध्ये ही कात्रीची कॅन्डल घ्या. ही कॉर्ड कटिंग ह्याचं नाव आहे, या कॅन्डलचं नाव आहे कॉर्ड कटिंग कॅन्डल. किंवा ज्या लोकांपासून आपल्याला त्रास होतो त्या लोकांपासून आपल्याला दूर करण्यासाठी या कॅन्डलचा अतिशय चांगला उपयोग होतो. आता काय करायचं, कॅन्डल नसेल तरीही उपयोग पुढं आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. काय करायचं आहे तर इथं आपल्याला उदबत्तीच्या काडीनं, सुईनं, पिननं टोकरून जे 3 तुमचे असे रिलेशनशिप आहेत की त्या व्यक्तींच्या डोक्यात तुम्हाला विचार पण नको आहेत, तर त्या व्यक्तींची नावं लिहायची, तिघांची पण नावं लिहायची. आता यानंतर तुमच्याकडं जर बॉस कंट्रोल ऑइल असेल किंवा खूप ऑइल आहेत आपल्याकडे. आता बॉस कंट्रोल ऑइल म्हणजे काय हो, तर नुसता बॉसच नाही, तुम्ही त्याच्यामध्ये तुम्हाला ज्या व्यक्तीला कंट्रोल करायचं आहे त्या सगळ्या घेऊ शकता. आता ह्याला बॉस कंट्रोल ऑइलचा उपयोग नाही तर शट your माउथचा उपयोग आहे की ही माणसं तुम्हाला त्रास देतात, भांडतात किंवा अजून काहीतरी झालंय म्हणून शट your माउथसारखे अजून बरेच ऑइल आहेत तुम्हाला की त्यावेळी वापरता येतील. ह्याला कुठलं ऑइल वापरायचं हे मी तुम्हाला कॅन्डल जिथं घ्याल तिथं तिथं खाली नमूद केलेलं असेल. तर जे ऑइल आपल्याला घ्यायचं आहे, शट your mouth असेल, ही लोकं बडबड करत असतील किंवा ह्यांच्यावर तुम्हाला कंट्रोल मिळवायचा आहे किंवा अजून काय कॉर्ड कटिंग करायचे, कॉर्ड कटिंग ऑइलसुद्धा आहे, निगेटिव्हिटी रिम्युअल ऑइलसुद्धा आहे. तर काय करायचं आहे आपल्याला, इथं लिहायची आहेत नावं, त्याच्यानंतर ही मेणबत्ती ठेवायची मिठामध्ये, ह्याला असे 2 कॅन्डल आहे त्याला आपल्याला इथं एकत्र करायचं. शक्य झालं जळायला एकत्र तर करा, नाही झालं नका करू. असं एकत्र करणे, ह्याला कॅन्डलला प्रज्वलित करणे आणि कॅन्डल नंतर खाली ठेवणे. सॉरी, हा ही कॅन्डल मिठाच्या ताटलीमध्ये ठेवणे आणि नंतर वर प्रज्वलित करणे. 2, 3, 5 मिनटं कुठेही ठेवू शकता, झोपताना करू शकता, जेव्हा घरात एकटे असाल तेवढे करू शकता. जास्तीत जास्त रेमेडी या फक्त एकांतात करा, म्हणून मी त्याला वेळेचं बंधन देत नाही आहे की यावेळी करा, त्यावेळी करा, त्यावेळी करा, नाही. जेव्हावेळी मुलं शाळेत जातील, नवरा ऑफिसला जाईल त्यावेळी करायचं आहे. जिथं कुठं तुम्ही एकटे असाल त्यावेळी करा. मेणबत्तीच्या कोणत्याही रेमेडी करताना मुलं आसपास नको आहे, का तर त्यातनं निगेटिव्ह एनर्जी बाहेर निघून जात असतात. आपल्या मुलांच्या अंगावर तर निगेटिव्ह एनर्जी नको आहे, म्हणून एकट्यात काम करायचं आहे. हे कॅन्डल तुम्ही प्रज्वलित केली, कॅन्डल प्रज्वलित करून झाल्यावर त्याच्या ज्योतीकडं तुम्ही बघत बघत ज्या माणसाशी तुम्हाला कॉर्ड कटिंग करायचं आहे, त्यांच्याशी तुमचं रिलेशन तोडायचं आहे, त्याचं नाव घेऊन सांगायचं की आजपासून ही व्यक्ती माझ्या आयुष्यातनं कट झाली आहे, त्यासाठी thank you universe. अजून एक व्यक्ती, अजून एक व्यक्ती. त्याचप्रमाणे तुम्ही ही कॅन्डल लावून एक इमॅजिन करू शकता, जेव्हा नावं घेऊन, खाली लिहिलेली नावं घेऊन ज्यावेळी तुम्ही त्यांच्याशी बोलाल की ही व्यक्ती माझ्या आयुष्यातनं निघून गेलेली आहे, त्यावेळी इमॅजिन करू शकता की आपल्या नाळेपासनं त्यांच्या नाळेपर्यंत किंवा आपल्या डोक्यापासनं त्यांच्या डोक्यापर्यंत एक प्रकाश जात आहे, एक दोरी जात आहे आणि ती तुम्ही कट करत आहात, ती तुम्ही कट करत आहात. हे सुद्धा तुम्ही करू शकता, त्यालाच कॉर्ड कटिंग असं म्हणतात. त्यावेळी तुमच्या ही जर मेणबत्ती आता एकच दिवस करा आणि टाकून द्या असं नाही सांगत मी. तुम्ही एवढी जाळा, एवढी जाळा, तुम्हाला जेवढे भाग ह्याचे करायचे आहेत, साधारण 11 मेणबत्त्या प्रत्येक गोष्टीला कॅन्डल मॅजिकमध्ये हेच शिकवलं जातं की 11 मेणबत्त्या जाळा. पण 11 मेणबत्त्या घ्यायची आपली जर ऐपत नसेल तर ह्यालाच आपण 11 हे भाग करायचे आणि रोज तेवढा भाग जाळायचा. 11 दिवसाच्या आतमध्ये आपल्या डोक्यातनं त्या माणसाचा विषय समाप्त होतो, आपण आपल्या जीवनामध्ये रमून जातो, म्हणजे त्या माणसाशी आपली कॉर्ड कटिंग होते. तर चला, आज तुम्हाला लक्षात आली असेल ही छोटीशी रेमेडी कॉर्ड कटिंग कात्रीची, कॅन्डलची कशी असते ती. आपल्याला जर काही हवं असेल वरती दिलेल्या नंबरवरती संपर्क साधा. तर आता तुम्हाला सांगतेय की मी ज्यांच्याकडं कॅन्डल नाही त्यांच्यासाठी उपाय. तर आत्ता सांगितल्याप्रमाणे ना कॅन्डल आहे तुमच्याकडं ना काही आहे, जर तरीसुद्धा एखादी काळ्या रंगाची कॅन्डल लावून तुम्ही बसू शकता. काळ्या कॅन्डलवर सुद्धा कोरून त्यांची नावं लिहू शकता. समजा तुम्ही ती तुमची कैचीची कॅन्डल आहे म्हणून. आणि त्यावेळी इमॅजिन करा कॅन्डलच्या पुढं बसून याच प्रकारे की मी या माणसाशी माझं कॉर्ड कटिंग करत आहे, माझे रिलेशनशिप संपवत आहे, माझी जी काही नाती अडकली आहेत त्या माणसासाठी ते सगळं मी संपवत आहे. आणि आपल्या बेंबीच्या इथं त्या बेंबीच्यापर्यंत जे कॉर्ड असतात त्या कट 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 असं 3 वेळा तुम्ही करू शकता. त्यावेळी ती कॉर्ड कटिंग होते. हे तुम्ही 11 दिवस सलग करा, त्यावेळी तुमच्या डोक्यातनं हे निघून जातं. पण जेव्हा जिथं ऑइल आणि ह्या ज्यांच्या फिगर असतात, ज्या आकार असतात, त्यावेळी आपण रेमेडी करतो ती जास्त पॉवरफुल ठरते. तर या दोन्ही प्रकारे तुम्ही ही रेमेडी करू शकता. आयुष्यात नको असलेल्या माणसांपासून आपली कॉर्ड कटिंग करून घेऊ शकता, आपल्याला मोकळं करून घेऊ शकता. तर कशी वाटली आजची रेमेडी हे मला जरूर सांगा. परत भेटूया नवीन माहितीबरोबर, नवीन व्हिडिओ बरोबर. तोपर्यंत टाटा बाय बाय.